आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत
काय बाईक दे सेंटरला
विश्रामगृह पुसद येथे आणि येथे भव्य दिव्य अशी आदिवासी समाजाची मीटिंग झालेली आहे आणि यामध्ये आपले आदिवासी कार्यकर्ते आणि विविध संघटनेने भाग घेतला. आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते तथा आदिवासी समाजसेवक. सर, सांगा तुमची थोडक्यात.
आज या ठिकाणी आदिवासी समाजाची सभा होऊन कृती समिती तयार करण्यात आली आणि या कृती समितीमध्ये असं ठरलेलं आहे की 31 तारखेला जो भारतीय घटनेने आदिवासी समाजाला अधिकार दिलेत त्या अधिकारावर अतिक्रमण करणारे जे काही अन्याय करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये, शासनाच्या विरोधामध्ये हा 31 तारखेला मोर्चा होऊ घातलेला आहे. आणि यामध्ये एकच आमची विनंती आहे की आदिवासी समाजाला भारतीय घटनेने जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारावर सांगायचं उदाहरण म्हणजे की जे काही आदिवासी समाजासाठी राखीव जागा आहे त्या जागेवर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं जवळपास 12,500 पदे बोगस भरलेली आहेत आणि हा आदिवासी समाजावर अतिशय मोठा अन्याय होत आहे. आणि इतरही
दिनांक 16/7/2025 पासून हिंगोलीला आदिवासीच्या विविध संघटनांनी त्या ठिकाणी नोकर भरतीसाठी उपोषण मांडलेलं आहे. त्याची सांगता त्यांनी 25 तारखेला जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये चक्का जाम करून, ठिकठिकाणी चक्का जाम करून त्याची सांगता केलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाचा आदेश आहे की आदिवासींच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा ताबडतोब शासनानं भरल्या पाहिजेत, परंतु हे शासन जाणून बुजून त्याच्याकडे डोळेझाक करत आहे असा आमचा समज आहे. किंबहुना 12,520 ज्या जागा आहेत त्या जागा तात्काळ भराव्यात म्हणून शासनानं मोहीम सुरू केलेली होती, ती अत्यंत संथ गतीने चालू. आजपर्यंत 85,000 आदिवासींच्या जागा, नोकरीच्या जागा रिक्त आहे, ह्या जागा सुद्धा भरल्या पाहिजेत. आधी संख्य झालेल्या ज्या काही 12,520 जागा आहेत त्याही जागा ताबडतोब भरल्या पाहिजे. याशिवाय अनेक डिपार्टमेंटच्या जागा वेगळ्या ठिकाणी वर्ग केल्या आहेत, ते दाखवत नाहीत, त्याही जागा आपण त्यांनी दाखवल्या पाहिजेत आणि शासनानं भरल्या पाहिजे जागा. या मागणीसाठी हिंगोलीला जे काही प्रचंड मोठं आंदोलन झालं त्या आंदोलनाला पाठबळ मिळावं, त्यांना ताकद मिळावी म्हणून आज पुसदच्या विविध संघटनांनी एकत्र येऊन एक कृती समिती स्थापन केली आणि या कृती समितीच्या माध्यमातून येत्या 31 तारखेला शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी चौकांमध्ये 11 ते 12च्या दरम्यान आम्ही या ठिकाणी प्रचंड संख्येनं आदिवासी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित राहून चक्का जाम करणार आहोत. हेतू हा आहे की हिंगोलीला जो काही आंदोलन झालेलं आहे त्या आंदोलनाला ताकद मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनानं आमच्या ह्या रिक्त जागा आहेत नोकरीच्या त्या तात्काळ भरल्या पाहिजेत या मागणीसाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी ते त्याच्या नियोजनासाठी म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.